सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने आपण सर्वजण सुखी, आनंदात, समाधानी तसेच स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल अशी आशा व्यक्त करून आज एक सुंदर असा अनुभव घेऊन आली आहे. हा अनुभव ऐकल्यानंतर प्रत्येकाच्या अंगावरती शहारे उभे राहणार आहे आणि स्वामींचे नियोजन काय असते हे आपल्याला कळणार आहे. ज्यांना कोणाला खूप सेवा करून अनुभव येत नाही, खूप वर्षापासून स्वामी सेवेत आहे पण काहीच अनुभव नाही, काहीच प्रचिती नाही, मनासारखं काहीच घडत नाही, त्यांनी हा अनुभव अगदी शेवटपर्यंत बघावा, म्हणजे तुम्हाला देखील सर्व प्रश्नांची उत्तरं मिळणार आहे. चला तर मग ताईंच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. आणि ज्यांना कोणाला अनुभव शेअर करायचा असेल त्यांनी या नंबरवरती आपला अनुभव शेअर करावा. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. मी कोची येथील रहिवासी आहे. मला आज आलेला स्वामींचा एक छोटासा अनुभव मी येथे सांगणार आहे. एक नाही म्हणता येईल की तीन तीन अनुभव मला आलेले आहेत. या अनुभवातून तुम्हाला देखील कळेल की स्वामी कशी आपल्या भक्ताची परीक्षा बघतात आणि आपल्या भक्तासाठी जे काही करतात ते स्वामी योग्यच करत असतात. स्वामी भक्तांनो, काय झालं होतं ना की मी लहानपणापासूनच स्वामी सेवेमध्ये होते, कारण माझी मोठी बहीण आणि माझी आई ही स्वामींची खूप निस्सीम भक्त होत्या. त्या स्वामींची घरात खूप सेवा करायच्या आणि मठामध्येही जात असायचं आणि त्यांचं बघून बघून मीही स्वामींच्या मठात जाऊ लागले आणि स्वामींची सेवा करू लागले. काय झालं ना की मी मी आणि माझ्या बहिणीमध्ये फार म्हणजे हे नव्हतं, अंतर नव्हतं, त्यामुळे आम्ही एकामागे एकच होतो. जवळपास दोनच वर्षाचं अंतर असेल. आणि माझ्या मोठ्या बहिणीचं लग्न जमलं. लग्न जमल्यानंतर वडील बोलत होते की हिचं लग्न जमलं, हिचं ही तिच्यासोबत जमलं तर लगेच आपण करून टाकूया, कारण माझं हे पोस्ट ग्रॅज्यु ग्रॅज्युएशन देखील कंप्लीट झालं होतं, माझं एम कॉम हे कंप्लीट झालं होतं. त्यामुळे मला देखील स्थळं बघायला सुरुवात झाली. माझ्या बहिणीची एंगेजमेंट ही झाली होती आणि वडील म्हटले की जेव्हा लहानीचं जमू तेव्हा दोघींचं सोबत लग्न करून द्या. मग माझ्यासाठी स्थळे बघायला सुरुवात केली. त्यावेळेस मला चांगला वर मिळावा, मुलगा मिळावा आणि माझ्या मनासारखा असावा यासाठी मी स्वामींचे अकरा गुरुवार व्रत देखील केलं आणि खरंच मला खूप छान स्थळ आलं. मलाही मुलगा खूप पसंत झाला, त्यांनाही मी खूप पसंत झाले आणि आमची सगळी जमा जमवाजमवी झाली. मग बस्ता म्हणजे कपड्याची खरेदी वगैरे सर्व काही करण्यात आली. एंगेजमेंट होणार होती, पण अचानक काय झालं की आमचं लग्न हे मोडलं. कोणीतरी त्यांना काहीतरी सांगितलं, त्यामुळे लग्न हे मोडून गेलं.
त्यामुळे मी खूप डिप्रेशनमध्ये गेली होती. माझ्या पायाखालची जमीन सरकली, याच्यातून कसं बाहेर यायचं मला हे कळत नव्हतं. आणि माझ्यामुळे माझी बहिणीचं लग्न देखील हे थांबलेलं होतं, त्यामुळे देखील खूप टेन्शन यायचं. स्वामींचा पुन्हा राग आला की स्वामी तुम्ही असं का बरं केलं? आणि मग मी स्वामींवरती खूप चिडचिड करत होती की स्वामी तुम्ही असं करायला नको होतं. स्वामींवरचा मी अविश्वा अविश्वास दाखवला, स्वामींवर मी विश्वास ठेवला नाही. आणि नंतर काय झालं ना की माझं मला एक दुसरं स्थळ आलं आणि माझं लग्न झालं आणि माझ्या दिदीचं देखील लग्न हे झालं. आमच्या दोघींचे लग्न खूप छान झाले. त्यानंतर एका महिन्यानंतर असं कळालं की ज्या मुलासोबत माझं अगोदर लग्न जमलं होतं तो मुलगा ॲक्सिडेंटमध्ये एक्सपायर झाला. एकच महिना हा होऊन गेला होता. त्यावेळेस खरंच पायाखालची जमीन सरकली आणि स्वामींपुढे पुन्हा धन्यवाद केलं की स्वामी तुम्ही जे करता ते खरंच भक्ताच्या कल्याणासाठी करत असतात, भक्तासाठी जे चांगलं असेल तेच तुम्ही निवडत असतात. माझ्या आयुष्यात हा खूप मोठा अनुभव मला आला. त्या मुलासोबत जर लग्न झालं असतं तर तुम्ही विचार करा की मी आज कुठल्या अवस्थेमध्ये असते, माझी परिस्थिती ही काय असती ते. पण माझ्या स्वामींनी असं माझ्या आयुष्यात होऊ दिलं नाही. हा माझा पहिला अनुभव. आणि दुसरा अनुभव असा आहे की काय झालं होतं ना की माझे मिस्टर हे एका प्रायव्हेट कंपनीमध्ये कामाला आहेत आणि त्यांची खूप दिवस झाले ही काही त्यांचं प्रमोशन वगैरे काहीच होत नव्हतं, इन्क्रिमेंटही बसत नव्हतं. त्यामुळे काहीतरी करावं असं मला वाटत होतं आणि म्हणून मी सलग दोन वर्ष स्वामींची इतकी सेवा केली, जे नाही ते पारायण केले, जे व्यंकटेश स्तोत्राचं पठण असतं ते देखील मी केलं, खूप सेवा केल्या, पण काहीच प्रचिती नाही, काही एक अनुभव नाही, कुठलाच अनुभव नाही. मग मी स्वामींना पुन्हा बोलले की स्वामी किती दिवसापासून मी तुमची ही सेवा करते, माझी एक एवढी इच्छा आहे ती देखील तुम्ही पूर्ण करू शकत नाही, एवढी इच्छा आहे ती पूर्ण करावी असं मी स्वामींना बोलली. आणि स्वामींवरती पुन्हा अ अविश्वास दाखवला आणि खूप चिडचिड केली, स्वामींवरती रागवली. त्यानंतर पुन्हा दोन महिने होऊन गेले आणि दोन महिन्यानंतर माझ्या मिस्टरांनी असे सहज द्यायचे म्हणून द्यायचे पेपर दिले होते आणि त्यांचं गव्हर्मेंटमध्ये सिलेक्शन झालं आणि खरंच खूप मोठी ही अनुभूती मला स्वामींची आली. त्यानंतर मी पुन्हा स्वामींपुढे नतमस्तक झाली की स्वामी माझं चुकलं की मला माफ करा. हा माझा दुसरा अनुभव. आणि स्वामी भक्तांनो माझा तिसरा अनुभव असा आहे की काय झालं होतं ना की माझं लग्न जमलं, लग्न जमलं हे लग्न झालं आणि लग्न झाल्यानंतर मलाही एका जॉब करण्याची इच्छा होती. माझं एम कॉम हे कंप्लीट होतं, त्यामुळे मी मिस्टरांची परवानगी वगैरे सर्व काही घेतली आणि मला विचारलं की मला जॉब करायचा आहे, तुम्ही मला परवानगी द्यावी. त्या मिस्टर म्हणले तुला करायचं तर तू करू शकते. मग एका बँकेमध्ये मला करण्याची खूप इच्छा होती आणि तिथे पोस्ट देखील होते आणि जागाही होती आणि मग मी तिथे फॉर्म वगैरे भरले, तिथे इंटरव्ह्यू झाला सर्व काही व्यवस्थित झालं होतं. आता असं असं वाटलं होतं की काहीतरी चांगलं होणार आणि मलाही जॉब लागणार, स्वामींची माझ्यावरती कृपा आहे असं मला वाटत होतं. आणि गुरुवारच होता, पण त्या दिवशी असं कळालं की तुमच्या पुढचे जे क्लायंट आहेत त्यांना घेण्यात आलं, तुम्ही तिथे रिजेक्ट झाला आहे, तुमचं तिथे सिलेक्शन झालं नाही. त्यावेळेस खूप वाईट वाटलं आणि पुन्हा एकदा स्वामींवरती नाराज झाले की स्वामी असं का बरं केलं, मला माझा तुमच्यावरती किती विश्वास होता, मला वाटलं होतं की तुम्ही माझं इथे सिलेक्शन नक्की करणार आहात, मग तुम्ही माझं सिलेक्शन का बरं केलं नाही? अशी मी खूप स्वामींवरती नाराज झाली. त्यानंतर असेच दिवस गेले आणि सेवाही चालू होती, पण माझा स्वामींवरचा विश्वास हा कमी झाला होता की स्वामींची सेवा करून काहीच फायदा नाही, स्वामी काही एक करत नाही असं मनामध्ये येत होतं. त्यानंतर काय झालं ना की एक दोन महिने झाले आणि एक बो दोन महिन्यानंतर असं कळालं की ज्या बँकेमध्ये मी हे केलं होतं, मला जिथे जॉब करायचा होता त्या बँकेला फ्रॉड म्हणून जाहीर करण्यात आलं आणि त्या बँकेवरती खूप मोठी केस पडली होती आणि तेथील जे कर्मचारी होते त्यांच्यावर देखील केस दाखल झाली. माझी जी मैत्रीण तिथे होती ती मला खूप रडू रडू सांगत होती. त्यावेळेस पुन्हा एकदा स्वामींची लीला मला कळाली आणि स्वामींचे माझ्या जीवनात जे अस्तित्व होते, मी स्वामींकडे काय काय मागत होती, पण स्वामींनी मला ती कोणतीच गोष्ट दिली नाही की जी ज्याच्यामध्ये माझं नुकसान होणार होतं. मला तीच गोष्ट दिली की ज्याच्यामध्ये माझं भलं होणार होतं. त्या दिवसानंतर मी कधीही स्वामींविषयी अविश्वास दाखवला नाही. स्वामी तुम्ही जे करता ते खरंच योग्य करतात, माझ्यासाठी जे चांगलं आहे तेच तुम्ही करणार आहात, हा विश्वास आता माझ्या तुमच्यावरती पूर्ण जडला आहे. मला माफ करा, या पामराकडून जी चूक झाली त्या चुकीची मला काही शिक्षा द्या, पण मला माफ करा. यानंतर तुमच्यावर मी कधीच अविश्वास दाखवणार नाही. तुम्ही जे करता ते माझ्या भल्यासाठीच करता. आणि प्रत्येक स्वामी भक्तांना माझं एकच सांगणं आहे, तुम्हाला आज जरी स्वामींचा अनुभव येत नसेल तरी त्यामागे काहीतरी स्वामींची लीला ही नक्की असणार आहे, कारण स्वामी आपल्यासाठी जे योग्य आहे ते देत असतात. योग्य वेळेची वाट बघा, स्वामी नक्की तुम्हाला तुमच्यासाठी जे चांगलं आहे तुमची झोळी भरभरून देणार आहे. कारण महाराजांनी चोळाप्पा महाराजांना देखील सोडलं नाही, त्यांनी स्वामींची जी सेवा केली त्यांच्यासाठी स्वामींनी आपली झोळी उचलली आणि भिक्षा मागून त्यांची झोळी भरून दिली. असंच स्वामी प्रत्येक भक्तासाठी करत असतात. फक्त एकच आहे की आपल्याला अंतःकरणापासून तळमळीने महाराजांची सेवा ही करत राहायची आहे. स्वामींच्या सेवेमध्ये खरंच खूप म्हणजे खूप धन्यवाद वाटतं की आम्ही स्वामींचे भक्त आहोत असं म्हटलं तरी मनाला एक समाधान वाटतं. खरंच स्वामी आता तुमच्या चरणी एकच प्रार्थना आहे, प्रत्येक भक्ताकडून अशीच सेवा करून घ्यावी आणि प्रत्येकाच्या आयुष्यातील दुःख हे लवकरात लवकर कमी करावे हीच तुमच्या चरणी प्रार्थना करून आज मी मला आलेले हे अनुभव येथे संपवते. श्री स्वामी समर्थ.
बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर असे अनुभव या ताईंना स्वामींनी दिले. खरंच खचून जाऊ नका, धीर ठेवा, स्वामींवरती विश्वास ठेवा आणि सेवा करत राहा. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटू अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.